नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रशांत टाले, राहणार माझोड. माझा मोबाईल नंबर 8600184100. मी यावर्षी बुस्टर कंपनीची सई 8888 या जातीची निवड केली आणि चार बॅगाची पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर चांगल्या प्रकारे किस्तकारी करून आज मला पीक तर चांगलं दिसतच होतं, पण आज रोजी मला माझ्या म्हणजे घरामध्ये आज बॅगा सोयाबीनचं पीक आलेलं आहे. तरी मला यावर्षी एकरी 11 क्विंटल सोयाबीन सई 8888 या व्हेरायटीत झालेला आहे. तरी बाकी व्हेरायटीपेक्षा मला ही व्हेरायटी एकदम चांगली वाटली आणि ॲव्हरेजमध्ये पण चांगली वाटली. बाकीचा ॲव्हरेज मला एवढा आलेला नाही आहे, पण सईचा ॲव्हरेज मला चांगला वाटला आणि त्यामुळे या पुढच्या वर्षीसुद्धा मी माझं पूर्ण क्षेत्र हे बुस्टर कंपनीचं सई 8888 याचीच लागवड करणार आहे आणि तुम्ही पण लागवड करा अशी माझी विनंती आहे. नमस्कार.